नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्रविषयी काही छान अशी गोष्ट सांगणार आहे. तर आता नवरात्र सुरू झाली आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस, तर त्याविषयीच तुम्हाला छान अशी गोष्ट सांगते. मीना नावाची मुलगी एका लहानशा खेडेगावात राहत होती. तिचं बालपण खूप साधं आणि गरिबीत गेलं होतं. तिचे आई वडील शेतकरी होते आणि कधीकधी त्यांच्या शेतातलं पीक नीट पिकत नसल्याने त्यांना दोन वेळचं जेवण मिळणं देखील कठीण व्हायचं. मीना शेतात जाणारी एक हुशार मुलगी होती, पण तिच्या घरच्या परिस्थितीमुळे ती नेहमीच इतर मुलांपेक्षा वेगळी वाटायची. तिची स्वप्न खूप मोठी होती, पण गरिबीमुळे ती स्वप्न फक्त मनातच दडून राहायची. मीना खूप देवभोळी होती. तिचं मन देवीच्या भक्तीत लीन असायचं. तिच्या घराजवळ एक देवीचं छोटंसं देऊळ होतं आणि ती रोज तिथे जाऊन देवीला नमस्कार करत असे. तिला वाटायचं, एक दिवस देवी तिच्या सगळ्या समस्यांवर उपाय करेल. तसं पाहिलं तर तिच्या घरच्या परिस्थितीमुळे नवरात्राचं उत्सव साजरं करणं त्यांच्यासाठी खूपच कठीण होतं, कारण उत्सव साजरा करण्यासाठी लागणाऱ्या गोष्टींवर त्यांचं कधीच खर्च होऊ शकत नव्हतं. नवरात्र येण्याची चाहूल लागली होती. गावात सर्वजण या उत्सवासाठी तयारी करत होते. रंगबिरंगी रोषणाई, वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य, गाण्यांचे कार्यक्रम आणि देवीची पूजा या सगळ्यांची धडपड सुरू होती. मीना उत्सवाच्या तयारीकडे पाहून आनंदाने भारावून जात असे, पण तिच्या मनाच्या एका कोपऱ्यात दुःख होतं की ती या सगळ्यांच्या तयारीचा भाग होऊ शकत नव्हती. मीना दररोज आपल्या घरात देवीची पूजा करत असे. तिच्या आईवडिलांनी तिला नेहमी शिकवलं होतं की आपल्याकडे कितीही कमी असलं तरी मनापासून आणि शुद्ध भावनेने देवीची उपासना केली तर देवी प्रसन्न होते. त्यामुळे मीना मनोभावी नवरात्रात रोज उपवास धरायची. पूजा करताना देवीची चरणी आपलं मन शांतीचं मागणं ठेवीत असे. त्या वर्षी नवरात्रीच्या पहिल्या दिवशी गावात मोठा उत्सव होता. सर्वजण आपापल्या घरातून वेगवेगळी वस्त्र परिधान करून देवीच्या दर्शनाला आले. गावात देवीची मूर्तीची स्थापना करण्यात आली होती आणि रोज विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मीनाचं मन त्या सगळ्या गोष्टी पाहून दडपून गेलं, पण ती कुठेही बोलली नाही. ती रोजची पूजा करीत राहिली. एका दिवशी गावातील मोठं मंडळ देवीच्या महापूजेचं आयोजन करत होतं. यावेळी मीनाला अचानक बोलवण्यात आले. "मीना, तू देवीची पूजा खूप मोठी भक देवीची खूप मोठी भक्त आहेस. यावर्षी तू आमच्यासाठी देवीची पूजा करशील का?" हे ऐकून मीनाच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. तिला विश्वासच बसत नव्हता की गावातील मंडळ तिला इतकं मान देऊन देवीची पूजा करण्यासाठी बोलावत आहे. मीना तिच्या आईवडिलांसोबत देवीच्या महापूजेला गेली. तिने मनोभावी पूजा केली आणि तिला असं वाटलं की तिच्या साध्या आणि शुद्ध भावनेमुळे देवीने तिच्या जीवनात एक नवं प्रकाश आणलं. पूजा संपल्यानंतर गावातील लोकांनी तिला खूप मान दिला आणि तिच्या कुटुंबाला आदराने पाहिलं. त्या नवरात्रीत मीनाच्या मनात एक नवीन उमेद जागृत झाली. तिला जाणवलं की गरिबी माणसाच्या स्वप्नांना हरवू शकत नाही. श्रद्धा आणि भक्तीच्या जोरावर ती आपलं जीवन उज्ज्वल करू शकते.
देवीच्या आशीर्वादाने तिला नवीन प्रेरणा मिळाली आणि तिने ठरवलं की ती कधीही हार मानणार नाही. त्यानंतरच्या काळात मीनाने आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि खूप मोठी विद्वान बनली. तिने आपल्या कुटुंबाला गरिबीतून बाहेर काढलं आणि नवरात्राच्या त्या दिवसाचं स्मरण तिच्या जीवनात एक नवीन प्रकाशाचं स्रोत बनलं. मीनाची ही कहाणी दाखवते की श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मक विचार यांच्या जोरावर कोणत्याही संकटांना तोंड देता येऊ शकतं. नवरात्रीच्या त्या दिवशी देवीने मीनाच्या जीवनात जणू एक नवीन उत्सवच आणला, जो तिच्या आयुष्यभराची प्रेरणा ठरला. ही होती मीनाची कहाणी. तिचं देवीवरची जी भक्ती होती त्याविषयी तुम्हाला छान अशी गोष्ट सांगितली. ती गोष्ट तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.